hindu सण आणि उत्सव. अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हणजे नक्की काय ह्याचा अर्थ समजून घेऊयात. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे की ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फल प्रदान करते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती अगदी युद्ध जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दानधर्म करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि या शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीयेच्याच दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग या दोन्ही युगांचा आरंभ झाला होता, म्हणूनच याला युगादी असेही म्हणतात. श्री विष्णूंच्या चोवीस अवतारांपैकी परशुराम अवतार देखील पृथ्वीतलावर अक्षय तृतीयेच्याच दिवशी प्रगट झाले. अक्षय तृतीयेच्याच दिवशी श्री वेदव्यासांनी महाभारत लिहिण्यास प्रारंभ केला. आजच्याच दिवशी अत्यंत पवित्र अशी गंगा नदी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली अशीही मान्यता आहे. अक्षय तृतीयेचा हा दिवस पितृपूजनासाठीही प्रसिद्ध आहे. याच दिवशी सुदाम्याने श्रीकृष्णाला मूठभर पोह्यांची पुरचुंडी दिली आणि मित्रप्रेम, मित्रधर्माला अनुसरून श्रीकृष्णांनी सुद्धा सुदाम्याला त्याच्या नकळत अपार धनसंपत्ती प्रदान केली. अक्षय तृतीयेलाच माता पार्वती अन्नपूर्णा स्वरूपात प्रकट झाली होती. एका अक्षय तृतीयेला श्रीकृष्णाने युधिष्ठिराला अक्षय पात्र दिले होते, तर एका अक्षय तृतीयेलाच श्रीकृष्णाने चीरहरण प्रसंगी द्रौपदीला अक्षय वस्त्र पुरवल्याचेही म्हटले जाते. श्री बद्रीनारायण मंदिराचे दरवाजे अक्षय तृतीयेच्या दिवशीच दर्शनासाठी उघडले जातात. अक्षय तृतीया ही अक्षय सुखाची कारक आहे. या दिवशी केलेल्या जप, तप, दान आणि पुण्याचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी पंचांगशुद्धी किंवा दिनशुद्धी पाहण्याची सुद्धा आवश्यकता नसते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा पुण्यप्रद दिवस श्री विष्णू पूजनाचा, श्री विष्णू नामस्मरणाचा आणि श्री विष्णू कृपेचा दिवस आहे. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाची अखंड आवर्तने करावीत. अक्षय तृतीयेला पूर्वजांचे स्मरण, त्यानिमित्त तर्पण, हवन, दान करावे असे म्हटले आहे. असे म्हणतात की विष्णू सहस्त्रनाम पठणाने आपल्या पूर्वजांना सद्गती मिळते आणि अक्षय तृतीया इतका योग्य दिवस यासाठी अन्य कोणताही नाही.
अशी ही अक्षय तृतीया तुम्हा सर्वांना अक्षय आणि शुभ फल प्रदान करो. हेच सांगणारा स्कंद पुराणातला एक श्लोक आपण पाहूयात. ये दानम यत्र कुर्वन्ति मधुद्विटप्रीतये शुभम तदक्षयं फलत्येव मधुशासन शासनात. अक्षय तृतीयेला मधुशासन शासनात म्हणजे मधु या दैत्याचा संहार करणाऱ्या, आता मधु दैत्याचा संहार कुणी केला तर भगवान श्रीकृष्णांनी. अक्षय तृतीयेला मधु या दैत्याचा संहार करणाऱ्या भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी ये दानम यत्र कुर्वन्ति, श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी करण्यात येणारे जे दान आहे मधुद्विटप्रीतये शुभम, ते दान शुभ आणि अक्षय फल प्रदान करते. स्कंद पुराणामध्ये याचा उल्लेख आढळतो की ये दानम यत्र कुर्वन्ति मधुद्विटप्रीतये शुभम तदक्षयं फलत्येव मधुशासन शासनात. म्हणजे अक्षय तृतीयेला मधुदैत्याचा संहार करणाऱ्या भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी करण्यात येणारे जे दान आहे ते दान शुभ आणि अक्षय फल प्रदान करते. अक्षय तृतीयेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.